बाबा बाया किती उशीर करून राहिला, किती वेळचं जायचं आहे तरी यायचा पत्ता नाही अजून. बरं झालं बाई तुम्ही तर आल्या लवकर, नाही तर त्या बायाचा तर अजून पत्ता नाही. किती वेळची वाट पाहायला लागली मी. हो ना, जाऊन तर जायचंय, मग उशीर कशाला करायचा? लवकर गेलो आणि लवकर आलो उन्हाच्या पायरी घरी आधी. हो बाई, मला तुमचं काम पटते बाई, लय शिस्तीत काम असते तुमचं. अहो थैली घ्यायची असते ना मोठी एखादी, इतकुशा थैलीत काय बसते? अहो नाही लागले तर घेता येईल थैली, पण रिकामा वजक नाही न्यायला पुरत, मला लय वजेचा कटा येते. बरं मग तू मरची घ्यायची तर घे, नको घेऊ आहे का नाही? बाई बाई पुन्हा लवकरच आली हो माई तू.
अहो काय करते, घरचं आवरून येणं लागते ना, लवकर कसं जमते?
ते बी आहे म्हणा. बाई बाई तुम्ही दोघींनी तर लय मोठा थैला घेतला हो, काय बंद बाजारात काय घरी तुम्ही?
अहो हो, एकदा आणला की मग हप्ताभर जायचं काम नाही, म्हणून मोठाला थैला घेतला आम्ही. तो अभि घ्यायची असते ना, तो आले बारकी घेतली.
अहो नाही बाई, मला लागली तर घेईल मी, मला लय वज होते बदलले एवढी मला. त्या दोघी जणी अजून बी टाइम लागते का? अजून एक घंटा थांबा लागते का आपल्याला त्यासाठी?
अहो बाई त्याचं आवरायचंच राहिलं, त्या म्हणतात तुम्ही पुढं व्हा मग आम्ही येतो असं म्हणू लागल्या बाई मला त्या दोघी जणी. मग काय करता, जायचं का आपण पुढं?
हो ना, आपण कौरक थांबता मग पुढं हो, भाजी गिजीपाला घेऊ आपण आणि मग येतातच त्या तोरक आहे का नाही? हो बाय, हो, पण गेलो असतो सोबत तर चांगलं झालं असतं, पण जाऊ त्या कौरक थांबता, त्या इथंच पाच वाजवतील, जाऊ द्या चला आता. हो ना, मग म्हणूनच म्हणलं चला आपण पुढे जाऊ, येतात ते आपस.
हो हो चला बरं लवकर.
कधी हो माहीत त्या गर्दीत निघायला नाही पुरत घराच्या बाहेर, रिकामच निघलो आपण.
अहो मग लोक गपल्याला घरी आणून देणार आहे का भाजीपाला? निघणंच आहे ना आपल्याला.
बाई ते जाऊ द्या, आधी सगळ्यात पहिले आलूचा भाव विचारा बरं, आलू चिप्स करायचे आधी विचारा बरं काय येतं, तुम्ही विचारा निर्मला ताई. आणि तुला किती घ्यायचे आलू चिप्स करायला आलू? अहो बाई मला काही जास्त करायचे नाही, पाच सहा किलो पाच होतात आहे का नाही? हो ना, मग ते पाच सहा किलो पाच सहा किलो सगळ्या जणी घेतील, पण मग तिच्यात आपल्याला पूर्ण नाही ना, आणि तिच्यात जास्त पैसे बी जातात, त्याच्यापेक्षा आपण एखादा कट्टात घेऊ मोकळं मग स्वस्तात मस्त आहे का नाही?
हो आपण ठोकच भावात घेऊ म्हणजे आपल्याला पुरल ते, असे लय पैसे जातात.
इथं माणूस बी दिसत नाही भाजीवाला, कुठे गेला असेल काय माहिती हो. काय चलता बाय दुसऱ्या दुकानात. चला मग आपल्याला दुसऱ्या दुकानात बांधले, एकच थोडी लागेल तितकी दुकान आहे, चला मग. हो ना, हो ना, चला चला.
अहो पण थांबा लागत होतं, इथं चांगला भाजीपाला दिसायला लागला, हिरवा हिरवा गार आहे हो, थांबा ना.
हवा हिरवे तर सगळेच भाजीपाला असतात, पाणी मारून का होईना पण हिरवे करतात ते. तू नको त्याचा लोड घेऊ, चाल बरं दुसरीकडे जाऊ आपण. तो माणूस नाही आता तिथं का त्याचं चोरून न्यावं आपण.
चला मग जाऊ द्या.
बाई इले तर खायचंच पीस आहे हो माय, मी येऊन फसली हिच्यासोबत, लय अवघड केलं मी हिच्यासोबत आली. इले खायचंच पीस आहे ना, खायचंच पीस आहे, लेकरं बाळ तिकडे वाट पाहत असतील माई.
लक्ष्मी तुला जे खायचं ते ऑर्डर कर, घेऊ नको आज टाईम लागला चालते, पण आज मग बाजारात आल्यावर आप आपण हात धुवूनच घेत असतो, जे खायचं ते खातो, मग घरी गेल्यावर काहीच नाही, नखरे नाही काहीच नाही, इकडं आलं की हात धुवूनच घेणं लागते आहे का नाही. घे तू काय घ्यायचं ते घे बरं.
अव तो घ्यायला अजून ते आलं नाही तर मग म्या घेतल्यावर कधी उद्या येईल का? त्या बाया वाट पाहत असतील आपल्या, त्या अं, रागवतील आपल्याला, खिसतील. चाल लवकर.
अहो खिजू दे ना मग काय होते, आता आलं तर खाऊ जाऊ दे ना मला, तू असं नको करू गडा, मला खाऊ दे ना चुप चुपचाप, अजून आलीच नाही मी ऑर्डर, थांब जरशी.
मला काय माहिती तू इकडे हॉटेलमध्ये येणार नाही तर मी आलीच नसती तुझ्यासोबत.
अहो जास्त वेळ नाही लागत आपल्याला, जास्त जास्त अजून एक घंटा लागेल बस, मग झालं आपलं.
हो अजून एक घंटा होत आला आणि आता दुसरा घंटा चालू आहे तरी तू असंच म्हणून राहिली.
हो पण तो माणूस आणून नाही राहिला आता, मी काय गलती का तिच्यात? तो त्यानं आणलं लवकर की आपण लवकर जाऊ, पण तो आणेल लवकर.
हो तर त्याला एवढा मोठा ऑर्डर दिला, त्याला बनवा बनवायलाच किती घंटे लागणार आहेत त्याला? एक दोन पदार्थ सांगायचं असतं, तो किती सांगितले?
अहो एक दोन हिच्यात नाही होत मग.
खाय बाई सगळंच खाय ना, हॉटेल बी खाऊन घे तू एकदाची.
बोला मावशा हो, काय देऊ मी?
सोनं पाहिजे आम्हाला, द्या बरं, दाखवा बरं.
अहो मावशी इथं नाही भेटत सोनं बिनं, भाजीचं दुकान आहे, सोन्याचं नाही.
आणि मग आम्ही का सोनं घ्यायला आलो का भाजीच घ्यायला आलो ना, आम्हाला दाखव भाजीपाला जाऊ.
हो हो पहा ना, चांगला भाजीपाला आहे आपल्याजवळ, आजच आला फ्रेश एकदम.
माहित असते ना आम्हाला किती फ्रेश असते तुमच्याजवळ, तर दोन दोन दिवस महिना महिनाभर ठेवतात आणि पाणी लावून विकू घालतात.
आलू कसे दिले, काय भाव आहे आलूचे सांगा बरं, आम्हाला घ्यायचे आहेत.
हो ना, घ्या ना घ्या ना, अं, तीस रुपये किलो आहेत.
बाई बाई तीस रुपये किलो ले महाग सांगून राहिला नाही हो.
तीस रुपये किलो? अहो काय कमी करा ना.
एक किलो घेत नाही तुम्ही अन तिच्यात बी भाव करता का हो बाया हो?
हो आम्हाला तिघी चौघी मिळून घ्यायचे ना, मग करा जरसं भाव कमी. इतके म, पुरत नाही ना मला, भाव जरसा कमी केला तर मग स्वस्त पडते आहे का नाही?
हो आम्हाला एक किलो पाच सहा किलो पाच सहा किलो घ्यायचं आहे, म्हणजे आम्हाला कट्टाच लागते, तर तुम्ही त्याचे भाव बरोबर लावा लावत असाल तर, नाहीतर मग आम्हाला दुसरं दुकान पाहिजे.
बाई जरा जालिमच दिसती बापाई. अहो बाई लावतो ना भाव, जशी दम खाय ना. अं, बर मग अं, तीस रुपये किलो म्हणल्यावर तुम्हाला लावतो मी अं, वीस रुपये लावतो. हा वीस रुपये बस, आता याच्यापेक्षा कमी नाही करत मग मी, वीस रुपये बस होतात.
ठोक घेतल्यावर बी वीस रुपये का? पंधरा रुपयाला लावा ना, पंधरा लावा, लय महाग झाले ते.
पंधरा रुपये अहो मग बाई मला मुद्दल भाव बी नाही भेटत हो मग, मग काय फुकटच विकून काय फायदाच नाही ना मला.
एखाद्या वेळेस फुकट विकलत काय होते, रोजच पैसे काढता तुम्ही चांगले, एखाद्या वेळेस फुकट विकत जा.
नाही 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 मला पुरतच नाही ते, जा बरं तुम्ही दुसऱ्या दुकानात जा.
बरं तुमचे सोडा ना आमचे सोडा म्हणतात या, म्हणजे एकोणावीस रुपये किलो द्या.
बरं चालते मग देतो आता, तुम्ही लयच म्हणायला लागल्या तर जाऊ द्या.
एकोणावीस रुपये किलो म्हणल्यावर सहा किलोचे किती होतात काय माहित बाई, मला कुठे हिशोब येते.
काढा मग आमच्यासाठी एक कट्टा काढा बरं चांगला, बारीक बारीक नका काढू, जरा मोठाले काढा.
हो हो चांगले मोठाले काढतो तुमच्या एवढी.
आलू जर बारीक निघले तर वापस आणून घालीन मग इथं.
अहो नाही बारीक नाही निघत, बारीक निघले तर मी येतो तिथं घ्यायला बस. मी काय आजच धंदा करून राहिलो का? चार पाच वर्ष झाले करायला लागलो मी, बारीक बिरीक काय नाही निघत, मस्त करा तुम्ही काय करायचं तर.
ही गंगू बी काय बोलती ना कुठं बी असं फडकन बोलती दुसऱ्याला राग या- यायसारखं. आता रिकामं बसायचं ना चुपचाप.
तुम्ही इथं बाहेर काढून ठेवा, आम्हाला जसं क- बाकीचं बी सामान घ्यायचंय, मग सोबत काय वागवणं होणार नाही, तर बाहेर काढून ठेवा, मग आम्ही आलो की घेऊन जातो.
बरं बरं चालतं ना, अं, ठेवतो मी इथं काढून, फक्त घेऊन जा.
हो हो. अजून आलाच नाही का होत्या? कुठे गेल्या अजून? दि- दिसलं बी नाही आणि काहीच नाही. आपल्याला येतो म्हणत अजून पत्ता नाही बाई त्याचा.
हो ना, यायला पाहिजे होतं अजून त्यानं. काय करायला लागलं का नू?
जाऊ दे बाई, ऊन तपा लागलं. चला बरं सावलीत बसू, मस्त चहा घेऊ. लय दमली फिरू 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 फिरू. चला बरं मग पटकन चला, एक एक चहा घेऊ, मस्त वाटते मग. बरं चाल बरं गंगू, मग चाल, तुला लयच चहाची तलब आहे बाई. चला तर आहे, पण आता काही रिकामा बसल्यापेक्षा चहा घेऊ. इथं वाट पाहिल्यापेक्षा ॲटो नाही काही नाही, मग काय करता? चला तिथं बसू.
चला चला जाऊ मग.
तुम्ही घेणार का दोघी जणी चहा? हा का तुम्ही घेत नाही? तुम्हाला निंबू पाणी नाही पाहिजे बाई उन्हाचं. सांगा मग, मी बोलवते चहा, किती पाहिजे तर.
मला नाही चहा घ्या वाटायला लागला गंगू, तूच घे.
बरं नको घेऊ मग, तुला नाही बोलवत, आमच्या दोघीसाठी बोलवतो आम्ही.
इथं तर असेच दोन कप पडेल दिसून रे. धुत का नाही बाई? का तसेच देतात लोकांना चहा ह्याच्यात? बाई राहू दे बाई, गंगू तूच घेतो आहे पुरता, मला नाही घ्यायचं. मला कप पाहून घ्यायचं नाही वाटायला लागला चहा, तूच घे.
अहो धुतात ना बाई त्या निर्मला बाई, धुतात ना ते कप. असं काय करता तुम्ही बी? ते का बिन धुण्याचे देता का आपल्याला चहा? घ्या मग ना.
बोला मग आता काय करते?
बाई पण त्या बाय पाय ना अजून आल्या नाही. त्याचं तर हदत झाली, किती वेळचे निघल्या त्या पण अजून आल्या नाही. त्या त्याला घ्यायलाच पुरत नाही आपल्यासोबत. पा बरं कशा करतात त्या.
अव ती लक्ष्मी चांगली आहे, पण ती नंदा आले खादाडी आहे ना, दुकानात दिसलं तिथं थांबतीच बाई, थांबतीच थांबतीच, इतकं पोट भर भरून घेते भरून घेते की घरी आल्यावर जरी जेवायचं बी काम नाही पडत. आता ती मला तर शंभर टक्के वाटते की ती एखाद्या हॉटेलमध्ये अं, जेवण जेवण नाही तर काय खात असेल, पाय नाही तर तू. जाऊ द्या ना, नाही आल्या त्या तर नाही आल्या, जाऊ द्या. उद्या घरी गेल्यावर आपण त्याचं काढू ना चांगली वरात.
हो तू काढ मस्त, अं, तुला मस्त जमते ते ना वराती बिराती काढायला. आता या दुकानात कशाला आणलं मला?
अव भाज्या लय तिखट होत्या त्या, माझ्या पोटात आग होऊन राहिली म्हणून मला आईस्क्रीम खायची आता, म्हणून तुला आणलं म्या.
आता आईस्क्रीम खायला तुला लहान राहील का आता?
तिच्यावर नाव लिहिलं का लहान लेकरांनाच खावे म्हणून फक्त, असं तर नाही तिच्यावर लिहेल, मग मी काहून नको खाऊ?
तिच्यावर काही लिहिलं नाही मला माहिती आहे, पण तुला समजायला पाहिजे ना आपण सामान घ्यायला आलो होतो का जेवायला आलो होतो इथं?
हो मला माहिती आहे. चाल बरं आता पटकन त्या बायाकडे जाऊ, चल लवकर.
आता लवकर चाल म्हणायला लागली, इतक्या वेळचं नाही सुचलं तिले.
चाल बरं लवकर चाल.